सध्या देशभरात लोकसभेचं वारं वाहत असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या मतदानासाठी अवधी असल्यानं शेतकरी राजा मशागतीद्वारे कामाला लागलाय असं चित्र सध्या बघायला मिळतंय. शेतातील काही कचरा जाळण्याची लगबग सुरू आहे, तर शेतात शेणखत टाकण्याची देखील तयारी सुरू असल्याचं चित्र फुलंब्री तालुक्यासह शहरात बघायला मिळत आहे.
एकदा व्यापाऱ्याला आपल्या व्यवसायात नुकसान झालं तर तो व्यापारी पुन्हा तोच व्यवसाय करण्यासाठी खूप विचार करतो, परंतु शेतकरी असा राजा आहे की कायम त्याला शेतीपासून नुकसानच सोसावं लागतं. कधी अवकाळी, कधी गारपीट, कधी पाऊस कमी पडणं, कधी जास्त पडणं, पिकांवर कायम रोगाचा प्रादुर्भाव, जर उत्पन्न चांगलं आलं तर भाव नसणं अशा एक ना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं शेतकऱ्याला. म्हणून तर राजा म्हणत असावं असा हा राजा भविष्याची कोणतीही चिंता न करता फक्त आशेवर पुन्हा एकदा आपल्या नशिबाचा जुगार खेळण्यासाठी सज्ज झालाय. कधीतरी नशीब साथ देईल या भोळ्या आशेवर शेतकरी पुन्हा एकदा शेती कसरायला सुरुवात करतोय. कधीतरी या विविध संकटातून आपण आपल्या शेतात पिकवलेलं धान्य वाचेल, आपल्या पदरात दोन पैसे पडेल या आशेवर पुन्हा नव्यानं जोमाने शेतीच्या मशागतीला लागलाय. Bureau Nandkumar Hapar, AINnews, Phulambri.